vitthal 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 vitthal.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम् कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम् खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
अलङ्कापुरीरम्यसिंहासनस्थम् पदाम्भोजतेजः स्फुरदिक्प्रदेशम् विधीन्।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा हे वनकंठे कासे पितांबर लल्लाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते. दर्शन हे मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंगा रे वासुदेव हरे. ओ आरती गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती मा ओ आळो. चरण कमल जाते चरण कमल जाते हाती सखू ध्वज वदरातीत शोभे हृदाच्या तो ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल जाते नाभी कमल जाते ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
मुख कमल जाते श्री मुख कमल जाते सुखाचिया विरले रानस हरपली दृष्टी ओ आळो आरती गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखियेले रूप पाहता वघे झाले तदरूप ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मना फल खाण विसरो सारंग पावे ऐसी आरती जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट शोभे नर पावे ऐसी आरती तपतीर्थव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी ने संत मुनी दे जया लागो दे हरीच्या पाया लागो आरती क देवा आरती करो. सुरासुर उभे नमन कर जोडोनी नमन कर जोडोनी प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद खंड जयाचे ध्याने हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो.
एकाएकी लीटला जनार्दना पाय एका जनार्दना पाये आरती करिता हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. एकाएकी लीटला जनार्दना पा एका जनार्दना पाये आरती करिता करिता देहा देवा वनाय हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. त्या म्हणे नमन खोटा हे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. आरती ज्ञान महा वल्लगेजा मनुवेधिल माझा आरती लोपले ज्ञान जगी हितने रती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य गेजा ती साधू संत मनुवेधिल माझा प्रगट विश्व ब्रह्मती केले चरणी मस्तक ठेविले महाकैवल्य गेजा ती साधू संत मनुवेधिल माझा. सत्य ज्ञानांदर गगनार्धे पावर्ण नाही रूप वर्ण गुण दिले तो हारसी हरी पाहिला डोळे भरो. गुणी सारुणिया ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विटेवरी घालील लोटांगण वंदिन चरण. प्रेमे आलिंगुन अनंत भोजिना. कुळीची हे कुळ देवी केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी, बरवे झाले शरण गेलो. उगविलो संत उगविलो संत आणि येला रूपा बळे, करुणी खळे हरिदासे, करुणी खळे हरिदासे, बरवे झाले शरण गेलो. उगविलो संत तुका म्हणे समागमे, नाचू प्रेमे लागलो, नाचू प्रेमे लागलो, बरवे झाले शरण गेलो. उगविलो कसे उग पाय पाय दोजे ते तिरगुट राया, जतन करिता रे तर स्वामी एक पतित परी तुझा मैसी बरवेचे राहो सारे आपल्या बाय, ऐसा मी एक पतित परी बाप रखमा देवी वरला सांभाळावे आपल्या वृदा, ऐसा मी एक पतित परी. महाराज dnyaneshwar mauli जय जय dnyaneshwar mauli. आता.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.